महाराष्ट्रात सध्या चालू असलेलं राज्य हे सर्वसामान्याचं अजिबात नाही आहे. इथं दरोडेखोर पोसले जातात आणि शेतकरी मारले जातात. जर तुम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न त्या संसदेत न्यायचेत, त्याच्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मंगेश साबळे हा एकमेव पर्याय आहे तुमच्यासमोर. प्रत्येक मतदारसंघात मंगेश साबळेसारखा माणूस उभा राहायला पाहिजे, तर आणि तरच या भाडखाऊ राजकारणी लोकांना तुम्ही तोंड देऊ शकता. नाहीतर यांच्या ज्या गांडीला दात आलेले आहेत का, हेच दात आपल्याला डसणारे बरं का. त्याच्याकरता यांचा बाप मंगेश साबळे हा निवडून आला पाहिजे. आणि मी जर हे चुकीचं बोलत असलो तर तुमच्या पायातली चप्पल काढा आणि माझं तोंड फोडा, मी मार खायला तयार आहे जर मी खोटं बोलत असेल तर. हं? चारशेचा सिलेंडर बाराशेला झाला, त्रास होतो. हां, दहा लाखाची जागा चाळीस लाखाला विकू राहिली. अरे पण तो ह्या गांडीत दम येतो इकितो कायला. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भावांनो बहिणींनो, ज्यावेळेस भल्या भल्याची गांड फाटायला लागती का त्यावेळेस समजायचं का वादळाला सुरुवात होणार आहे. ध्यानात घ्या तुम्ही. मला सांगायचा मुद्दा असा आहे का पंचवीस पंचवीस वर्ष सत्तेत राहिलेले लोक आहेत, यांना पंचवीस वर्षाच्या काळात यांचे दोन दोन तीन तीन चार चार पिढ्या राजकारणात झाल्यात, तरीही यांना ना धड रस्ते करता आले, ना पोरांच्या शिक्षणाची व्यवस्था करता आली, ना पाण्याची व्यवस्था करता आली, ना यांना रस्ते काहीच करता नाही आलं. मग आता तुम्ही विचार करा, एक साधारण घरातलं पोरग मंगेश साबळे हा माणूस निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेला आहे. आता साधारण घरातलं आहे, एकदम सर्वसामान्य कुटुंबातलं आहे, छोट्याशा गावातलं आहे. मग अशा माणसाला घाबरून तुम्ही जर आता बरं, आधी सगळ्यात महत्त्वाचं, हा ह्या माणसाची आणि तुमची बरोबरी नाही दोन गोष्टीत, तीन गोष्टीत. एक, तुम्ही पैशानं लय मोठे, तो माणूस पैशाने गरीब आहे. तुमच्या मागं राजकारणाचा वारसा आहे, त्याच्या मागं राजकारणाचा वारसा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही करप्ट आहेत, तुम्ही भ्रष्टाचारी आहेत, तुम्ही भामटे, तुम्ही लबाडे. हा माणूस नाही, हा माणूस इमानदार आहे. जर तुम्ही निवडून आले तर या देशात, या राज्यात परत एकदा कशावर न कशावर जी एस टी लावणार आहे तुम्ही. प्रत्येक गोष्टीचे भाव गगनाला नेणार आहे तुम्ही, फक्त शेतकऱ्याचा माल सोडून.
आता तुमचे राजकारणात पंचवीस वर्ष झाले, पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही ती खुर्ची उभवली. एवढी जर त्या कोंबडीला दिली असती ना एखाद्या, तर त्या कोंबडी नाही का लाखो अंडे काढले असते त्या खुर्चीतून, इतकी तुम्ही ती खुर्ची उभवली. पण तुम्हाला जनतेचा विकास करता नाही आला. तुम्ही जनतेला भकास बनवलं. तुम्ही फक्त नीरव मोदी, ललित मोदी, विजय माल्या, तो चोकसी का फोक्सी यांचे पोटं भरले. बरोबर आहे की नाही? तुम्ही आता काल परवा मी एक पोस्ट बघितली फेसबुकला, त्याच्यावरती असं लिहिलेलं होतं का चारशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपयाला झाल्यावर इवळणाऱ्या लोकांनो ध्यानात घ्या, चारशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपयाला झाल्यावर इवळणाऱ्या लोकांनो, दहा वर्षापूर्वी दहा लाखाला घेतलेला जागा, दहा लाखाला घेतलेला फ्लॅट आता चाळीस लाखाला चाललाय. याच्यावर पण बोला, बरोबर आहे, याच्यावर पण बोललंच पाहिजे. हां, तुम्हाला गॅसचे भाव वाढल्यानंतर त्रास होतो आम्हाला, बरं का, तुम्हाला गॅसचे भाव वाढल्यानंतर त्रास होतो, मग फ्लॅटचे भाव डबल टिबल चौबल झाले त्याच्याबद्दल काही बोलत नाही तुम्ही, म्हणजे आम्ही. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, ज्या माणसाने ही पोस्ट केलेली त्याने जर आपला हा व्हिडिओ पाहिला तर मला त्या भाडखाऊनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावा का जो फ्लॅट, जी जागा दहा लाखाला घेतली, तुझ्यावर अशी कोणती वेळ आली का तुला ती जागा विकायची वेळ आली तुझ्यावर? हम्म का विकतो तू? का? कारण तुला पेट्रोल टाकायला परवडत नाही का? काय प्रॉब्लेम काय? का तुला शेतीमालाला भाव भेटत नाही का? हम्म तुला अमेरिकेत नोकरी लागली का? हम्म सगळे उद्योगधंदे गुजरातला गेलेत, तिकडं तुला नोकरीला जायचंय का? का दहा लाखाची जागा चाळीस लाख रुपये तुला येऊ राहिले, पण तू विकतो का? आणि विकत घेणारा कोणी? सर्वसामान्य आहे का तुमच्या आमच्यासारखा? नाही, यांच्यासारखाच करप्ट, भामटा, लबाड, भाडखाऊ माणूस असेल कोणतरी, तोच घेणार ना दोन नंबर धंद्यावाले. कारण महाराष्ट्रात सध्या राज्य कोणाचं आहे? सर्वसामान्यच आहे का? अजिबात नाही. महाराष्ट्रात सध्या चालू असलेलं राज्य हे सर्वसामान्याचं अजिबात नाही आहे. इथं दरोडेखोर पोसले जातात आणि शेतकरी मारले जातात.
जर तुम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न त्या संसदेत न्यायचेत, त्याच्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मंगेश साबळे हा एकमेव पर्याय आहे तुमच्यासमोर. प्रत्येक मतदारसंघात मंगेश साबळेसारखा माणूस उभा राहायला पाहिजे, तर आणि तरच या भाडखाऊ राजकारणी लोकांना तुम्ही तोंड देऊ शकता. नाहीतर यांच्या ज्या गांडीला दात आलेले आहेत का, हेच दात आपल्याला डसणारे बरं का. त्याच्याकरता यांचा बाप मंगेश साबळे हा निवडून आला पाहिजे. आणि मी जर हे चुकीचं बोलत असलो तर तुमच्या पायातली चप्पल काढा आणि माझं तोंड फोडा, मी मार खायला तयार आहे जर मी खोटं बोलत असेल तर. हं चारशेचा सिलेंडर बाराशेला झाला, त्रास होतो. हां, दहा लाखाची जागा चाळीस लाखाला विकू राहिली. अरे पण तो ह्या गांडीत दम येतो इकितो कायला? उत्तर दे ना, तुला विकायची गरज का पडली? तो पोरं बेवडे निघाले का? नेमकं प्रॉब्लेम काय झाला? हं किराणा दुकानात दारू विकणार होते. मग घ्या तुम्ही, ज्या माणसांकडं, ज्या शेतकऱ्यांकडं किराणा दुकानातून त्यांच्या ऊसापासून बनवलेली साखर, त्यांच्या वावरातून गेलेले शेंगदाणे आणायला पैसे नाही, चहा पावडर आणायला पैसे नाही, त्यांच्यासाठी तुम्ही किराणा दुकानात दारू विकणार आहे. म्हणजे तुम्हाला हे राज्य व्यसनापासून लांब ठेवायचं आहे का व्यसनाधीन करायचंय हे ठरवा. आमचं बोलणं कडू लागत, मग गांडीला मिरच्या लागत्या, बरोबर आहे की नाही? तेव्हा थोडं समजूतदारपणा घ्या. हां, आणि माझी जालन्यातल्या जनतेला एक हात जोडून विनंती आहे का मंगेश साबळेला मतदान करा. त्या माणसाने काल फॉर्म भरलाय राजूरला, हजारो लोक त्यांच्या सोबत होते. हे जे हजारो लोकांना कळलं का आपला उत्कर्ष कोण करू शकतं तर मंगेश साबळे. बाकीच्यांच्या कानात काय गेलेलं आहे अजून, बाकीच्यांच्या मेंदूत मुंग्या झाल्या का, त्यांना तुमचा माणूस कळा ना का? हम्म बरोबर आहे का चूक आहे भावांनो? हा व्हिडिओ पाहून जर तुम्हाला तरीही तुम्हाला काहीच वाटत नसलं मग याच्यापेक्षा मोठी शोकांतिकाच काय असणार आहे? बरोबर आहे ना? हम्म समाज कुठं चालला? हरित क्रांती व्हावा पण पंजाब हरियाणात, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावा पण शेजाऱ्याच्या घरात, ही मानसिकता सोडा. गेवराई पायगा या गावाचं नाव मंगेश साबळेंनी शिखरावर नेलं, जालना जिल्ह्याचं नाव शिखरावर नेलं. मग त्या माणसाला तुम्ही जालन्यातले लोक मतदान नाही करणार का?
का नाही करणार? आणि माझं मनोज जरांगे पाटील यांना स्पष्ट शब्दात सांगणे, हबा मी तुमच्यावर भरपूर व्हिडिओ बनवले, तुमची बाजू घेऊन व्हिडिओ बनवले, पण माझी तुम्हाला आता हात जोडून विनंती आहे का तुम्ही निदान मंगेश साबळेंना पाठिंबा द्या. बाकी कोणाला पाडायचं आणि काय करायचं ते मराठा समाजाने ठरवलेलं आहे. तुम्ही सांगता तसंच होणार. आता कसं जरांगे पाटील म्हणते तसंच, पण आता तुम्ही पण आमची एवढी गोष्ट ऐका आणि मंगेश साबळेंना उघड पाठिंबा द्या. मराठ्यातले जे दोन गट तयार झाले ना, काही लढणारे आहेत आणि काही चाटणारे आहेत. जे चाटणारे आहेत का तेच हरामखोर लोक ह्या राजकारणी लोकांच्या पाठीमागं पळत आहेत. बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला बूट चाटून मोठं व्हायचंय का बूट पुसून मोठं व्हायचंय ठरवा ना. तुमच्यावर ही बूट चाटायची आणि बूट पुसायची वेळच का येऊ राहिली? हम्म पंचवीस पंचवीस वर्ष सत्तेत बसलेत, काहीच नाही करता आलं. हे तुमच्याच भागात नाही जालनावासियांनो, हे प्रत्येक भागात आहे. आमच्या शिर्डी मतदारसंघात बी तेच आहे. फार प्रत्येक अख्ख्या महाराष्ट्रात हीच गोष्ट आहे. आणि त्याच्यात काल परवा कोणतरी म्हणलं, कोणतं तरी राजकारणी म्हणला का उपोषण करून काहीच भेटत नाही. जरांगे पाटील ऐका, लोक आपल्याला काय म्हणतात, आपण एक आहे ना, तुम्ही मराठा समाज एक केलेला आहे. आता यांना उत्तर हा प्रत्येक मराठा निवडणुकीतून देणार, कारण वेळच तशी आणली यांनी आपल्यावर. बरोबर आहे का नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, मंगेश साबळेंना मतदान करा. मतदान रूपी तुमचं प्रेम त्यांना दाखवून द्या. नाही अशी वेळ परत येणार नाही, अशी वेळ परत येणार नाही. आपले एक मंत्री साहेब काल काय म्हणले माहिती आहे का, जर तुम्ही मोदींना परत तिसऱ्यांदा निवडून दिलं तर ते थापा मारणार नाहीत. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की त्यांनी आधी थापा मारल्या. हे मी नाही, ते मंत्री म्हणलेत. बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही काड्या ओढायचे कामं करू राहिली सध्या शेतकऱ्याच्या. मला हा अजून एक मुद्दा माझा राहिला. बाप सोयाबीनला सहा हजार रुपये भाव भेटावा म्हणून आंदोलन करतो, रात्रंदिवस हिंडत बसतो, सहा हजार रुपये भाव भेटावा आपल्या सोयाबीनला. आणि पोरग अबकी बार चारशे पार, अबकी बार चारशे पार. अरे तो या गांडीला काय उत आला का? हा बापाचं फाटलेलं बनेल तुला दिसत नाही का? हा कधी त्या बापाजवळ झोपून बघ, तो रात्री तीन तीन वाजेपर्यंत जागतोय. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपमधून निवडून आलेलं सरकार कधी शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचणार नाही बरं का. ध्यानात घ्या गोष्टी, जेवढ्या वाटत्या तेवढ्या सोप्या नाही, बरोबर आहे की नाही? मी काय काँग्रेसचा चाटू नाही, उडत गेलं ते काँग्रेसचं बी भाजप बी, आम्हाला काही घेणं देणं आहे कोणाचं. आम्हाला तुतारी नको, गटारी नको, फेटारी नको, काहीच नको. आम्हाला फक्त आमच्या शेतमालाला भाव देणारा, देण्यासाठी लढणारा माणूस तिथं बसवायचा आहे, बरोबर आहे की नाही? काही काही लोक म्हणते मग आम्ही काँग्रेसला मतदान करायचं का? अरे करू नको ना, मंगेश साबळेला कर. चल, मंगेश साबळे तर कोणत्या पक्षाकडून उभे नाही ना, हां, आरक्षणात पण होते, म्हणजे हिंदुत्ववादी पण आहे तुमच्या हिशोबात. कर ना मग मंगेश साबळे साहेबांना मतदान कर, चल उघड मतदान कर. आम्ही तर करू. आम्ही आमच्या भागात सुद्धा असा माणूस सापडू राहिलो का तो शेतकरी हिताचे प्रश्न मांडीन. नाही तर आबा ही सध्या सुरुवात अशी झालेली भावांनो बहिणींनो का निवडून यायचं एका पक्षाकडून, घुसायचं दुसऱ्या पक्षात, निवडणुकीला तिसऱ्याच पक्षातून. उदाहरणं आहेत ते पुण्याच्या तिकडचे एक खासदार नाही का, निवडून आला शिवसेनेतून, गेला शिंदे गटात, आणि आता निवडणूक निवडणुकीला उभा राहिला अजितदादाकडून. म्हणजे तुमची आम्ही पक्ष सोडू, पक्ष फोडू, पक्ष सोडू, पण तुमचा विकास करू, आपला आपला विकास करणारे करतेत. यांनी स्वतःच्या तुंबड्या भरल्या, आपला कोणता विकास केला? बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, मंगेश साबळे तुमचं कल्याण करून घ्यावं त्यांच्याकडून, तुमचं कल्याण तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या. अशी सोन्याची संधी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक सोन्याची संधी येत राहते, पण त्या संधीचं सोनं करायचं काम आपल्या हातात राहतं. पण आपण काय माती खायची सवय लागली आपल्याला. हम्म तुम्ही जर मंगेश साबळेंना निवडून दिलं तर तो माणूस तिथं शेतकरी हिताचे प्रश्न मांडीन, शेतकऱ्यासाठी काहीतरी बोलन. बच्चू भाऊ कडू झाले, यांना निवडून द्या, मंगेश साबळेंना निवडून द्या, बरोबर आहे की नाही?
तेव्हा जो शेतकरी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. नाहीतर ये रे माझ्या मागल्या, काहीच नाही भेटणार तुम्हाला, मला काही भेटणार नाही. आपण सर्वसामान्य घरातले माणसं आहे भावांनो. आपण वर्ष वर्ष ग्रामपंचायतमध्ये सुद्धा जात नाहीत का जातो? ग्रामपंचायतची पायरी आपण कधी चढत नाही. तेव्हा आपलं आमदार खासदारापाशी काय काम राहायचं आहे शेतकऱ्याचं? फक्त इच्छा एवढी राहती का आमच्या शेतीमालाला भाव भेटावा म्हणून तुम्ही भांडावा तिथं, बरोबर आहे ना? आम्ही म्हणलो का आमच्या भाऊबंदाचे बांधून भांडणं झाले बा आणि मग तुम्ही या बांधवर आमच्या, नाही म्हणत आम्ही. आम्ही कोर्टात पैसे घालू, आम्ही माझे ले ना, आम्ही कोर्टात पैसे घालू, पण आम्ही तुमच्याकडे नाही येणार, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही कामच नाही करणार, तुम्ही आमचं कामच करणार. तेव्हा मंगेश साबळेंना मतदान करा, तुमचं कल्याण करून घ्या. पंचवीस वर्षात जे झालं नाही ते पुढच्या पाच वर्षात जर नाही झालं तर त्यांना कट मारा ना, बरोबर आहे का नाही? म्हणजे आता मग ही शेवटची निवडणूक आहे असं म्हणून तुम्हाला भावनिक ब्लॅकमेल करतील लोक. व्हायचं का नाही व्हायचं ते तुम्ही ठरवा. आजचा व्हिडिओ आवडला लाईक करा, नाही आवडला वरती लुटून द्या. मला राग नाही, प्रेम नाही, काहीच नाही. फक्त विषय एवढा राहतो, तुम्ही माझे ऐकावा, मी तुमचं आहे, तुमच्यासाठी बोलणार. बाकी रामकृष्ण हरी. बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.